राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये सर्वाधिक चर्चेमध्ये असणारी बातमी म्हणजे केंद्र सरकारने निवडणुकापूर्वी जाहीर केलेली शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी. तसेच मोदी सरकारच्या या निर्णयामुळे पुन्हा एकदा शेतकरी येणार अडचणीमध्ये. राज्यामधील कोणत्या जिल्ह्यामधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मग अशा प्रकारच्या सर्व बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आजची पहिली ठळक बातमी अशी आहे की टोमॅटोची लाली झाली फिकी, प्रति किलो पाच ते दहा रुपये टोमॅटोला भाव मिळत आहे. पारंपरिक पिकांमधून मिळत असलेले अत्यल्प उत्पादनामुळे अनेक शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली. रात्रंदिवस हाताच्या फोडाप्रमाणे काळजी घेत मळा फुलविला, मात्र तोडणी करून बाजारामध्ये येताच मिळत असलेल्या कवडीमोल दराने टोमॅटोची लाली फिकी झाली आहे. शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा एकदा निराशा पडत असल्यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजगी व्यक्त करण्यामध्ये येत आहे. तर मग मोदी सरकारच्या एका निर्णयामुळे शेतकरी आले आहेत मोठ्या संकटामध्ये. खतांच्या पोत्यांवर प्रधानमंत्री मोदींचा फोटो, आचारसंहितेचा शेतकऱ्यांना बसणार आहे मोठा फटका. रासायनिक खते असलेल्या प्रत्येक गोण्यांवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र असल्याने नेमके काय करावे असा प्रश्न विक्रेत्यांना पडला आहे. स्टिकर लावून छायाचित्र झाकायचे असेल तर संबंधित कंपनीच स्टिकर पुरवितात असे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. जर हा खर्च विक्रेत्यांवर लादण्यामध्ये आल्यास विक्रेत्यांवर अतिरिक्त खर्चाचा विनाकारण भुर्दंड भरावा लागणार आहे. तर मग राज्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. पीक नुकसान भरपाईसाठी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. मान्सूननंतर पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांना अडुसष्ट कोटी एकोणतीस लाख रुपयाची मदत वितरित होणार आहे. चौसष्ट हजार पाचशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना ही रक्कम देण्यामध्ये येणार आहे. मात्र यासाठी शेतकऱ्यांनी त्यांची तात्काळ ई के वाय सी करणे देखील गरजेचे आहे. ई के वाय सी न केल्यास या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार नाही असा इशारा देखील सरकारकडून देण्यामध्ये येत आहे. महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभागाने संयुक्तपणे या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण केले आहेत आणि आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वितरण सरकारद्वारे करण्यामध्ये येणार आहे. तर मग लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशामधील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याबद्दलची जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे ती आपण पुढे पाहणार आहोत. त्या अगोदर गाळयुक्त शिवार याबद्दलची एक छोटीशी अपडेट जाणून घेऊया. गाळयुक्त शिवारसाठी पाच पॉईंट आठ कोटी रुपये वितरित करण्यामध्ये आले आहेत. हिंगोली जिल्ह्यासाठी सर्वाधिक चार कोटींवर निधी वितरित करण्यामध्ये आला आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेसाठी चार जिल्ह्यांसाठी पाच कोटी आठ लाख रुपयांचा निधी वितरित करण्यामध्ये येणार आहे. एकट्या हिंगोली जिल्ह्यासाठी अठरा संस्थांना चार कोटी छप्पन्न लाख बावीस हजार चारशे सत्याहत्तर रुपयांचा निधी वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग केंद्र सरकारच्या कर्जमाफीबद्दलची अपडेट अशी आहे की केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली असून त्यांचे दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केल्याचा दावा करणारी पोस्ट समाज माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे. केसीसी अर्थात किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यामध्ये आल्याचा दावा या पोस्टमध्ये करण्यामध्ये आला आहे. मात्र केलेल्या तपासामध्ये हा दावा खोटा असल्याचे आढळून आले आहे. केंद्र सरकारने दोन हजार आठ मध्ये काँग्रेस सत्तेमध्ये असताना शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यामध्ये आले होते. त्यानंतर आतापर्यंत केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर केली नाही. राज्य सरकारकडून वेळोवेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलची घोषणा करण्यामध्ये आली असली तरी केंद्र सरकारकडून अशी कोणतीही घोषणा आतापर्यंत करण्यामध्ये आली नाही. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेसंदर्भातील एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. त्या अगोदर हवामानाबद्दलची एक छोटीशी अपडेट या ठिकाणी जाणून घेऊया. वादळी पाऊस आणि गारपिटीने आठ हजार हेक्टरला तडका. यवतमाळ जिल्ह्यामधील स्थिती, तब्बल शंभर गावामध्ये गारपिटीने नुकसान. सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा रविवारी जिल्ह्याला मोठा तडाखा बसला. त्यामुळे तब्बल आठ हजार हेक्टरवरील गहू, ज्वारी, हरभरा, तीळ, पपई, संत्रा पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर मग पीक विमा योजनेसंदर्भातील आनंदाची बातमी अशी आहे की पीक विमा कंपनीच्या नफ्याला लगाम घालत शेतकऱ्यांना भरपाईच्या निकषामध्ये आता बदल करण्यामध्ये येणार आहेत. पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांऐवजी कंपन्यांचे भले होते, कंपन्या गब्बर होतात हा आरोप नेहमी केला जातो. त्यामुळे केंद्र सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई देण्याच्या निकषांमध्ये मोठे बदल केले आहेत. नव्या निकषानुसार शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळेल असा अंदाज कृषी विभागाने जाहीर केला आहे. तर खरीप दोन हजार तेवीस मधील शेतकऱ्यांना नव्या निकषानुसार पीक विमा देण्याचे आदेशही विमा कंपन्यांना दिल्याचे कृषी विभागाने या ठिकाणी म्हटले आहे. तर मग जिरायती कापसाचे पीक यंदाही तोट्यामध्येच. पीक कापणी प्रयोगामध्ये नगर जिल्ह्यामध्ये हेक्टरी जिरायती कापसाला चारशे चौदा किलो इतकी आहे उत्पादकता. तर मग ऊस लागवडीमध्ये होणार पंचवीस टक्क्यापर्यंत घट, दुष्काळी स्थितीचा पुढील हंगामावर परिणाम होणे शक्य. तर मग पोलीस पाटलांसाठी एक खुशखबर आहे. पोलीस पाटलांच्या मानधनाचा प्रश्न सुटला. एप्रिलपासून लागू होणार वाढीव मानधन. पोलीस पाटलांना मोठा दिलासा. गाव पातळीवर प्रशासन आणि ग्रामस्थांमधील महत्त्वाचा दुवा म्हणून काम करणाऱ्या पोलीस पाटलांसाठी एप्रिल महिना खुशखबर घेऊन येणार आहे. मानधनवाढीचा प्रश्न निकाली लागला असून आता सहा हजार पाचशे वरून थेट पंधरा हजार रुपये मानधन हे पोलीस पाटलांना मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. तर मग राज्यामधील दुष्काळग्रस्तांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. दुष्काळग्रस्तांचे पस्तीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये अडकले. महसूल विभागामुळे नामोनुष्की होत आहे. यादी अपलोड करण्याचा पडला आहे सरकारकडे विसर. तर मग राज्यामधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने दिलेला पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी महसूल विभागाने बाधित बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या गावनिहाय याद्या वेळेमध्ये ई पंचनामा पोर्टलवर अपलोड केल्या नसल्यामुळे.
आचारसंहितेच्या कचाट्यामध्ये सध्या सापडले आहेत. तर मग येत्या खरीप हंगामाच्या तोंडावर राज्यामधील शेतकऱ्यांसाठी रासायनिक खतासंदर्भातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज समोर आली आहे. परंतु त्या अगोदर आजच्या दिवसभरातील हवामान अंदाज थोडक्यामध्ये जाणून घेऊया. विदर्भामध्ये आजही पावसाचा अंदाज. विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट. तर मग मराठवाडा आणि विदर्भातील काही भागामध्ये मागील पाच दिवसांपासून पावसाची हजेरी लागली आहे, तर काही ठिकाणी गारपिटी झाली आहे. हवामान विभागाने आजही विदर्भातील काही भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज जाहीर केला आहे. तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही भागामध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तर मग येत्या खरीप हंगामाच्या तोंडावर राज्यामधील शेतकऱ्यांसाठी रासायनिक खतासंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट अशा प्रकारचे आहे की केंद्राने दिली राज्य सरकारांना युरिया आयात करण्याची परवानगी. आगामी खरीप हंगामाच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये खतांचा तुटवडा पडू नये म्हणून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी युरिया व डीएपीचा संरक्षित साठा करावा अशा सूचना राज्यामधील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या होत्या. याच दरम्यान आता केंद्र सरकारने देखील राज्य सरकारांना युरिया आयात करण्याची परवानगी आज जाहीर केली आहे. तर मग शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विम्यासंदर्भातील एक मोठी खुशखबर आहे. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी पन्नासच्या आत जाहीर करण्यामध्ये आली आहे. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी जाहीर होऊन जवळपास अडीच महिन्याचा कालावधी लोटला तरीही विम्याचा पूर्ण लाभ शेतकऱ्यांना मिळाला नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था वाढत आहे. विमा कंपनी शेतकऱ्यांची अग्रिम वरच बोळवण करणार का असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. अजूनही शेकडो शेतकरी अग्रिम लाभापासून वंचित देखील राहिलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना आणखीन देखील खरीप हंगामातील पीक विम्याची प्रतीक्षा लागलेली आहे. तर मग अशा प्रकारे आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज thalak batmya जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.